कवितेचं शीर्षक आहे आपण मात्र राहिलो नाही. बोललो आपण बरेच काही, बोललो आपण बरेच काही, पण मौन मात्र ऐकलेच नाही. बोललो आपण बरेच काही, पण मौन मात्र ऐकलेच नाही. जगलो लाख वाटणीचे क्षण, जगलो लाख वाटणीचे क्षण, सामावून थोडे ठेवलेच नाही, सामावून थोडे ठेवलेच नाही. होते बरेच काही देण्यासारखे, होते बरेच काही देण्यासारखे, तू कधी मागितलेच नाहीस. होते बरेच काही देण्यासारखे, तू कधी मागितलेच नाहीस. दूर मी झाले, दूर मी झाले, जवळ ये असंही तू म्हणाला नाहीस. दूर मी झाले, जवळ ये असंही तू म्हणाला नाहीस. कवितेत तू नसतानाही, कवितेत तू नसतानाही तक्रार कधी केली नाहीस. कवितेत तू नसतानाही तक्रार कधी केली नाहीस. आता असं वाटतं, आता असं वाटतं तुझ्यासाठी केलेल्या कविता, आता असं वाटतं तुझ्यासाठी केलेल्या कविता तुझ्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत. गिरवत राहिलास असेच शब्द, गिरवत राहिलास असेच शब्द, ज्याची कविता कधी झाली नाही. गिरवत राहिलास असेच शब्द, ज्याची कविता कधी झालीच नाही. कुढत रात्र चांदण्या मोजल्यास, कुढत रात्र चांदण्या मोजल्यास, चुकले कुठे शोधलेच नाहीस. कुढत रात्र चांदण्या मोजल्यास, चुकले कुठे शोधलेच नाहीस. आता मात्र, आता मात्र जगतो आहेस तू तुझा, आता मात्र जगतो आहेस तू तुझा आणि मी माझी. आता मात्र जगतो आहेस तू तुझा आणि मी माझी. आपण मात्र राहिलो नाही, आपण मात्र राहिलो नाही.